तर नरेंद्र मोदींच्या शपथविधीसाठी नवी दिल्ली सज्ज झालेली आहे. नवी दिल्लीच्या चौका चौकामध्ये नरेंद्र मोदींचे फलक लागलेले आहेत. नरेंद्र मोदी यांचे अभिनंदन करणारे हे फलक लागले. शपथविधी सोहळ्यापूर्वी राजधानीमध्ये जोरदार फलकबाजी ही झालेली दिसते. तर नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यापूर्वी राजधानी दिल्लीतील चौका चौकामध्ये फलक लागलेले आहेत आणि या फलकाच्या माध्यमातून नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलं जात आहे. हे फलक आपण पाहतोय, नवी दिल्लीतील चौका चौकामध्ये फलक लागलेले आहेत आणि या फलकावर तिसरी बार प्रधानमंत्री बनने पर हार्दिक बधाई असे अभिनंदन करणारे हे फलक आहेत. फिर एक बार मोदी सरकार असं सुद्धा या फलकावर मजकूर आहे.
आघाडीचे नेते नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ दिल्लीमध्ये घेणार आहेत. संपूर्ण प्रक्रिया रविवारी पार पडणार असून दिल्लीतील लुटियन्स झोनमध्ये चौका चौकांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे बॅनर जे आहेत ते झळकलेले आहेत. त्यामुळे एकूणच दिल्लीमध्ये मोदीमय वातावरण जे आहे ते पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीत पाहायचं झालं तर जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणारे मोदी हे पहिले व्यक्ती ठरणार आहेत. त्यामुळे गेले अनेक दिवस इंडिया आघाडीकडून पंतप्रधान पदाची शपथ मोदी घेणार नाहीत किंवा आम्ही सरकार बनवू अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप चालू होते. मात्र आता एनडीए सरकारने म्हणजेच राष्ट्रीय लोकशाही आघाडीने आपला बहुमताचा आकडा पूर्ण केलेला आहे आणि रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज.